रामकृष्ण हरी. लसूण काढणे नियोजन आणि त्याची साठवण कशी करायची ते आपण पाहणार आहोत. आपल्या या लसणाला बरोबर 5 महिने झालेले आहे. 5 महिन्यांना हा लसूण काढायला येतो. बघा, ह्याची लसणी पूर्ण छान अशी बनलेली आहे. लसूण काढायला आला हे कसं ओळखायचं, तर बरोबर हे जे लसणाचे भाग असतात ते वेगवेगळे होतात, म्हणजे आपला लसूण काढायला आलेला आहे. आणि ह्याची काढून कशी साठवण करायची, कशा बांधून ठेवायचा ते आपण आज काय करणार आहे, पाहणार आहे. एकदम छान असा आपला लसूण तयार झालेला आहे. बघा, हा सर्व लसूण काढायला आलेला आहे आणि पाती पण थोड्या थोड्या वरच्या काय झालेल्या आहेत, वाळलेल्या आहेत. निघतोय पण फास्ट लसूण, म्हणजे पटपट उपटला जातोय. हा आपला मस्त असा मोठा बघा लसणाचा कांदा सुद्धा छान मोठा झालेला आहे आणि तयार पण चांगला झालेला आहे लसूण. सर्व लसूण असा आपण काय करायचा, काढून घ्यायचा. आपला मस्त असा लसूण तयार झाला आहे आणि तो पण छान आणि मोठा मोठा. अशा पद्धतीने आपण सर्व लसूण काढून घेऊया. मी लसूण काढून आणलेला आहे. उन्हाला थोडासा सुकवून घेणार आहे, कारण लसूण हा थोडासा भिजवलेला होता, त्याच्यामुळं ओलसर असल्यामुळं मी असा उन्हाला एक तासभरच ठेवणार आहे आणि ह्याच्या स्वच्छ करून पेंड्या बांधणार आहे. उन्हाला सुकवल्यानंतर ह्या लसणाचा असा पाला काढून घ्यायचा, वाळलेला आहे तेवढा पाला काढायचा. अशा प्रकारे लसूण स्वच्छ करून घ्यायचा आणि असे गट्टे करून हा गट्टा एक बांधून घ्यायचा. ह्याची पेंडी बांधायची, अशी पेंडी करायची आणि दोरीनं बांधून घ्यायची. अशा सर्व लसूण स्वच्छ करून पेंड्या बांधून घ्यायच्या. अशा सर्व लसणाचे मी काय केलेलं आहे, स्वच्छ निवडून पेंड्या बांधून घेतलेल्या आहेत. आता ह्या पेंड्या हवेला वरती बांधून ठेवायच्या, म्हणजे हा लसूण हवेला ठेवल्यानंतर वर्षभर आपल्याला उपयोगात आणला जातो. भरपूर लसूण निघलेला आहे. हा झाला आपल्या सर्व लसणाच्या पेंड्या तयार. एकदम भरपूर लसूण निघालेला आहे आणि ह्याच्या छान वर्षभरासाठी छान साठवण करून घेतलेली आहे. आता ह्या पेंड्या हवेला अशा बांधून ठेवायच्या, म्हणजे चांगला लसूण राहतो. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.